सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
मळणगाव उपसरपंचपदी अजितकुमार भोसले यांची निवड. कवठे महांकाळ तालुक्यातील मळणगावच्या उपसरपंचपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमदार सुमनताई आराराबा पाटील, युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या गटाचे अजितकुमार शंकरराव भोसले यांची निवड झाली आहे. नीता विनोद पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर उपसरपंच पदाची निवडणूक लागलेली होती. यामध्ये अजित भोसले यांची निवड झाली आहे. मळणगाव ग्रामपंचायतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आहे. ग्रामपंचायतचे 11 सदस्य असून राष्ट्रवादीच्या गटाचे 7 सदस्य आहेत, तर विरोधी गटाचे 5 सदस्य आहेत. आमदार गटाकडून अजित कुमार भोसले यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला होता, तर विरोधी गटाकडून अनिकेत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. अर्ज माघार घेण्याच्या वेळेमध्ये 2 उमेदवारांचे अर्ज राहिल्याने गुप्त पद्धतीने मतदान घेण्यात आले. यामध्ये अजित भोसले यांना 7 तर अनिकेत शिंदे यांना 5 मते मिळाली. अजित कुमार भोसले यांची उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच सुरेखा दिलीप जाधव, ग्रामसेवक सत्यजित पाटील, दिलीप जाधव, अरुण शिंदे, दिग्विजय शिंदे यांच्यासह अन्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.